आम्ही पोलीस उपनिरीक्षक वसंत शिंदे काल आमची डी ओ ड्युटी असताना आम्हाला गुप्त खबर मिळाली आणि डायल एकशे बाराचा कॉल आल्याच्या नंतर बजरंग दलाच्या मुलांनी ते वाहनं उभे करून ठेवलेले होते आणि आम्ही टोल नाका भामराजा येथे जाऊन पाहणी केली असता तीन पिकअपमध्ये जना एकूण दहा जनावरं असे कोंबून नेत असताना आम्हाला मिळाले आणि ती कारवाई आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ ग्रामीण आणि ॲडिशनल एस पी सर आणि एस डी पी ओ साहेब तसेच ठाणेदार कावरे साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही कारवाई करून सदरचे जे गोवंश आहे ते आम्ही गोरक्षणमध्ये त्यांना सुरक्षेच्या दृष्टीने ठेवण्यात येणार आहे. तीन वाहनं आहे त्याच्यामध्ये, पिकअप आणि दहा लाखाचा मुद्देमाल आहे त्याच्यामध्ये.